मोठा झालास काय? बघूया आता पेपरला बसणार, पेपरला मोबाईल भेटला तर हम्म, मजा करा. तर आता बघूया काय होतंय. कुणी झाटा आणला नाही? अवधूत work hard bro. तर मित्रांनो मी आता घरी जातोय, कामावरून आलोय, अं, घरी जातोय, कपडे वगैरे घेतो आणि मग निघूया आपण एस टी स्टँडला. तर चला आता जर कपडे बिपडे घेऊया आणि मग निघूया. नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज मी भरपूर दिवसांनी ब्लॉग करतोय. तर आज मी एक पंधरा दिवसमध्ये ब्रेक घेतला होता गणपतीनंतर. तर एकदमच थोडं बिझी शेड्यूल होतं, आता तर बिझीच आहे बाबा, आपले पेपर वगैरे चालू आहेत, क्लासेस वगैरे. तरी मी आज करतोय, भरपूर दिवसांनी मोटिवेशन भेटले, तर त्यासाठी आज ब्लॉग करतोय. तर चला आता बघूया, आता निघतोय कॉलेजला, काय होतंय बघूया आजच्या दिवसामध्ये. आज भरपूर काय काही दिवसांनी ब्लॉग केला आहे, तर बघूया काय कसं काय होतंय. चला आता मित्राला अवधूतला घेऊया, अवधूत येतोय, त्याला फोन करूया. आणि आज शनिवार बाजार आहे, तर आज बाजार पण बघूया भरपूर दिवसांनी. चला तर मित्रांनो मी आता इथे एका डमडममध्ये बसलोय, अवधूतची वाट बघतोय. आता आलो तिकडून घरून निघालो होतो. आणि आज ब्लॉग काय होईल कसं होईल माहीत नाही. आज आमचा पेपर पण आहे, म्हणजे class test आहे तीच आहे अकाउंटची, अकाउंटची class test आहे. परवा परवा marathi ची झाली. आणि काल काल ब्लॉग करायचा विसरलो मित्रांनो, कालचाच खूप मजा होती. तर काल जो आम्ही मॉक इंटरव्ह्यू दिला होता, आमच्या कॉलेजला मॉक इंटरव्ह्यू असतो, तर तो दिला होता. तर त्याचे काल बक्षीस वितरण होतं. आणि आपल्या ग्रुपमधला टॉपर प्रतीक पालकर, आपला जो मित्र आहे, त्याचा नंबर आला काल एक नंबर. तर तो मी दाखवायचा विसरलो, कारण मी सकाळी ब्लॉग चालू केला नाही म्हणून. तर बघूया आज त्याच्याकडनं पार-, पार्टी वसुलायची, जर भेटला तर वसुलायची चांगलीच. त्याला काय तीन हजारचं बक्षीस लागलंय. तर मित्रांचं पोरांचं असंच असतं की काय पैसे भेटले की पार्टी करायची. तर चला आता अवधूतची वाट बघतो, अवधूतला घेऊया आणि निघूया. बाजार काय अजून लागलाय नाही, चला बघूया काय ते. मोठा झालास काय? तर मित्रांनो अवधूत आहे सोबत. आज भरपूर दिवसांनी मागाशी मुद्दामून जवळ आला नाही, कारण मी आज भरपूर दिवसांनी ब्लॉग चालू केला होता. तर आता अवधूतला घेतले, अवधूत आला होता, तर निघाले कॉलेजला. बघूया आज टेस्ट आहे, त्याची पण अर्धी फाटले, तो सांगत नाही फक्त, आणि माझी पण फाटले, पण का मला काय येत नाही त्याच्यातला. अकाउंट म्हटलं की माझ्या डोक्याच्या वरनं जातं. तर आता बघूया विकी आहे काय, विकी वर्गात गेला असेल किंवा असला तर असेल. हां वर्गात गेला माझ्या मते, फोन केला नव्हता. तर आता आपण पण डायरेक्ट वर्गातच जाऊया. चला बघूया काय होतंय कसं होतंय. चला तर मित्रांनो आता कॉलेजला आलोय. अं, भरपूर दिवसांनी तुम्हाला ब्लॉगमध्ये कॉलेज दिसत असेल. आकाश आहे बाजूला, शिवम आहे आणि हा आहे अं, अवधूत. अवधूत काय दिसला तर पुढे दानिश भाई आहे.
ब्लॉग ब्लॉग सुरू आहे.
दानिश भाई. तर मित्रांनो, आता आलोय कॉलेजला, बघूया आता पेपरला बसणार. पेपरला मोबाईल भेटला तर हम्म, मजा करा. तर आता बघूया काय होतंय. मोबाईल हातात असला पेपरला तर बघूया काहीतरी करूया.
हा काय
हात दिसला काय?
हा जाऊ दे, दिसला ना बास आहे.
तर चला बघूया.
Blog famous.
Okay, field project quaternary college submission October पंचवीस.
mobile करायचं आहे.
नाव, क्लास आहे, फर्स्ट सेमिस्टर आहे, तुमचा रोल नंबर, एक्झाम शीट number काय असेल तो, आणि हा नेम ऑफ सुपरवायझर नाव माझा. दुसरी रिपोर्ट. आता इथून आपला प्रोजेक्ट सुरू झाला कॉलेज सर्वल. तर इथं सहा विजिट्स आहेत. आता ह्या विजिट्स काय, विद्यापीठाने अपेक्षा काय केली की विद्यार्थ्याने फील्डला.
कुणी झाटा आणला नाही? Avadhoot,
हो हाय.
Work hard bro.
अरे तो प्रॉब्लेम माग ना तिकडनं अवधूत पोरींकडनं.
ते का पेपर सोडून भलताच काहीतरी करतायत.
ए प्रतीक, प्रतीक टोटल आली.
सस्तावाला पेपर लावार. शिवम
त्यातला काय तो सांगा.
काय नाही, कोणालाच नाही काय येत त्याच्यातला.
ते असं शोधून
सगळे असेच बसलेत फक्त. हा सस्तावाला
ते कसला आगरीचा मराठीत पाठवलं तो ना, तो गडशी सरांचा आहे.
तो बघ करतात त्याला.
ते असं आता भेटले.
काय रे, दिसत नाही
पण डीबीटीला जाणार होतो.
हे अरे थांब ना, काय दिसतंय?
सिग्नल, सिग्नल दिसत नाही.
काय म्हणतात त्याला? लाईट ना, सिग्नल,
सिग्नल
हा काय सिग्नल आहे?
Stop signal.
देशाची
मग हा रेड कधी पेटतो?
देशाची काय, देशाची
प्रगती
हा रेड कधी पेटतो?
रेड नाही पेटत, रेड तोच पेटतो.
एकच सिग्नल स्टॉप आहे हा बस.
मग काय येलो?
हा मग इंजिन स्टार्ट करा.
आणि मग गाडी नसल्या, कोण नसला पॅसेंजर तरी पण थांबणार काय?
हा मग थांब ना, स्टॉप आहे, स्टॉप घेऊन जायचा,
का असंच? अरे पण तिथं पॅसेंजर कोण नाही तरी पण थांबणार.
स्टॉपच घेऊन जायचा.
किती आहेत मध्ये?
मला सांग,
तर मित्रांनो, आता पेपर पेपर देऊन आले, आता निघाले घरी.
तुझे तर नाही लावली ना?
आता घरी जेवणार आणि मग कामावर निघणार.
म्हणजे काय नाही,
चल.
तर चला आता जाऊया घरी.
गिम्मीत आहे, लावतील पण गिम्मीत लागलाय.
चला.
तर मित्रांनो आता मी जेवण घेऊन आलो आहे, डायरेक्ट आलो कामावरून, सॉरी आपला कॉलेजवरून. तर आता निघालो आहे परत. मी हॉस्टेल बॅग का घातले. तर असा विषय आहे की आता जाऊन जरा तिथे काम आहे ते आटपतो आणि थोडाफार अभ्यास आहे तो बघतो होतंय काय. तर चला आता जाऊया कामावर, बघूया काय काम होतंय, किती काय आहे आज काम ते. तर चला बघूया. तर मित्रांनो मी आहे आता कामावर. आज आपण भरपूर दिवसांनी ब्लॉग चालू केला होता, तर सकाळपासून चालू आहे, थोडाफार थोडाफार ब्लॉग करतोय. मला काय मोटिवेशन भेटणार नव्हतं आणि थोडा जरा पंधरा दिवस ब्रेक घेतला होता मी जरा ब्लॉगपासून, कारण जरा एकदम दिवस हेक्टिक जात होते. कारण आपले हे पण चालू आहेत, class test पण चालू आहेत, परत हे पण चालू आहेत आपले म्हणजे वर्गातल्या ॲक्टिव्हिटी चालू आहेत. त्यानंतर परत जरा गणपतीनंतर मी थांबवलंच होतं, तर थोडंफार जरा शॉर्टवर होतो, म्हणजे रील वगैरे टाकल्या होत्या दोन तीन, आणि थोडा अभ्यास आहे आता पण आहे, पण म्हटलं आता करूया थोडाफार तरी. आणि आता मी जरा कामावर आहे, काम करतोय, चालू आहे थोडंफार काम चालू आहे. आणि आता आज संध्याकाळी आपल्याला जायचं आहे घरी, कारण उद्या आहे, उद्या हां जरा उद्या काम आहे घरी त्यामुळे, आणि उद्या नेमका रविवार आहे, तर बघूया सुट्टीचं काहीतरी. मी बोललो होतो सरांना की दर रविवारी मी येईन, पण असे काय काय असे प्रॉब्लेम येतात मध्ये मध्ये, तर त्यामुळे मला काय ते सुट्टीचं जरा जमत नाही. तसं काय प्रॉब्लेम नाही का, जे जे सर आहेत ते एकदम चांगले आहेत, ते काय असं काय बोलत नाही जास्त. पण आपली पण एक गोष्ट असते की आपण पण काहीतरी करायचं, पण आता प्रॉब्लेम आहे त्याला आपण काय करू नाही शकत. तर त्यांना सांगितलं ते करतात, ते काय बोलत नाही. तर चला आता जरा आटपतो, माझं थोडंफार काम आहे, आणि मग आपण निघूया परत, कारण आपल्याला जायचं आहे तिकडे, म्हणजे आपल्या गावाला साखरियागरला. तर आता सगळं मी घरी जाणार, माझे कपडे वगैरे करेन आणि नंतर मग घेतले मला एस टी पकडणार आणि मग घरी जाणार. तर चला बघूया उद्याचं काय होतंय आणि आज संध्याकाळी आता काय होतंय, जाऊया किती वाजता जायचं काय होतंय. तर चला ते बघूया. आता जरा माझं काम आटपतो आणि मग भेटतो तुम्हाला जेव्हा घरी निघेन तेव्हाच. तर मित्रांनो मी आता घरी जातोय, कामावरून आलोय, घरी जातोय, कपडे वगैरे घेतो आणि मग निघूया आपण एस टी स्टँडला. तर चला आता जरा कपडे बिपडे घेऊया आणि मग निघूया.
तर मित्रांनो, मी आता आलो इथं मोडकागरला आहे. एस टीतून तळीतून आलो आणि मोडकागरला थांबलो आहे आणि आता इथून एस टीची वाट बघतोय. आता किती वाजता येईल काय माहीत नाही, म्हणजे माहीत नाही म्हणजे साडेसातच्या दरम्यान येते. तर त्या साडेसातच्या एस टीने मी निघणार, आठ वाजेपर्यंत साडेआठ वाजेपर्यंत घरी पोहोचेन. तर चला बघूया आता एस टीची वाट आणि मग एस टी आली की निघूया घरी. चला. तर मित्रांनो, मी आता आलो आहे घरी. आता शेवटीला पोचलो. एक मला मध्ये दादा भेटला आमच्या गावातला, त्याच्यासोबत आलो मी. तर आता निघाले घरी खालून उतरून. तर त्याचा धन्यवाद, तर त्याने मला लिफ्ट दिली, म्हणजे ओळखीचंच आहे. तर आता चला निघूया घरी. आता मी काय जाऊन जेवणार आणि डायरेक्ट झोपणार, आज कंटाळा आला आहे. उद्या आपण पूर्ण रुटीन शूट करू संडेचं, उद्या सुट्टी घेतले. तर चला ह्या ब्लॉगचा करू इथेच एंड. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण अशा अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.